नुकताच M H T C E T या परीक्षेचा निकाल जाहीर झाला असून अकोले तालुक्यात नावाजलेल्या स्मार्ट ऊर्जा अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी या परीक्षेत घवघवीत यश संपादन केलंय. या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ स्मार्ट ऊर्जा अकॅडमीत मोठ्या उत्साहात पार पडला. प्रगती अनिल रुकारी या विद्यार्थिनीला पी सी एममध्ये अठ्ठ्याण्णव पूर्णांक सत्तर टक्के इतके गुण मिळाले असून ती अकोले तालुक्यात प्रथम क्रमांकानं उत्तीर्ण झाली आहे. सानिका संदीप नाईकवाडी या विद्यार्थिनीला पी सी बीमध्ये अठ्ठ्याण्णव पूर्णांक अठ्ठ्याऐंशी टक्के इतके गुण मिळाले असून तिला पी सी एममध्येही चौऱ्याण्णव टक्के गुण मिळालेत. सानिका ही पी सी बीत अकोले तालुक्यात पहिली आली आहे. याबरोबरच सिद्धी नितीन नेहे या विद्यार्थिनीला पी सी एममध्ये अठ्ठ्याण्णव पूर्णांक शून्य एक टक्के गुण, यश संतोष माने यास पी सी एममध्ये सत्त्याण्णव पूर्णांक अठ्ठ्याण्णव टक्के गुण, साक्षी संजय गोरडे हिला पी सी बीमध्ये शहाण्णव पूर्णांक सत्तर टक्के गुण, सुजय सचिन गवांदे यास पी सी बीमध्ये पंच्याण्णव पूर्णांक पाच टक्के गुण, वेदांत भाऊसाहेब कासार याला पी सी एममध्ये चौऱ्याण्णव पूर्णांक पाच टक्के गुण, स्वरा किरण पराड हिला पी सी एममध्ये एक्क्याण्णव पूर्णांक पासष्ट टक्के गुण, अनुजा सतीश पानसरे हिला पी सी बीमध्ये शहाण्णव पूर्णांक तेवीस टक्के गुण, सुविधा संदीप माने हिला पी सी एममध्ये ब्याण्णव पूर्णांक पंचावन्न टक्के गुण, आदिती प्रवीण वैद्य हिला पी सी बीमध्ये चौऱ्याण्णव टक्के गुण, अवंती नितीन नवले हिला पी सी एममध्ये नव्वद टक्के गुण, गायत्री विलास तळेकर हिला पी सी एममध्ये चौऱ्याण्णव पूर्णांक चोवीस टक्के गुण, कृतिका वैभव वैद्य हिला पी सी बीमध्ये त्र्याण्णव पूर्णांक चौऱ्याऐंशी टक्के गुण यासह अनेक विद्यार्थ्यांना चांगले गुण मिळालेत. स्मार्ट ऊर्जा अकॅडमीतील बत्तीसपेक्षा जास्त विद्यार्थ्यांना अठ्ठ्याऐंशी टक्क्यांपेक्षा जास्त मिळालेत, तर पन्नासपेक्षा जास्त विद्यार्थ्यांना ऐंशी टक्क्यांपेक्षा जास्त गुण मिळालेत. तसंच फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स या विषयात वीसपेक्षा जास्त विद्यार्थ्यांना नव्वद टक्क्यांपेक्षा जास्त गुण मिळालेत. फिजिक्स या विषयात सत्त्याण्णव पूर्णांक सहासष्ट इतके गुण, तर केमिस्ट्री या विषयात नव्याण्णव पूर्णांक पन्नास टक्के गुण, मॅथमॅटिक्स विषयात नव्याण्णव पूर्णांक तीस टक्के गुण, बायोलॉजी विषयात सत्त्याण्णव पूर्णांक बावीस टक्के गुण मिळवून स्मार्ट ऊर्जा अकॅडमीतील विद्यार्थी टॉपर आले आहेत. या सर्व विद्यार्थ्यांना प्राध्यापक संग्राम मालुंजकर, प्राध्यापक सागर जाधव, प्राध्यापक अक्षय पावसे, प्राध्यापक मच्छिंद्र काळे, प्राध्यापक अजित राऊत, प्राध्यापक गणेश मेंगाळ, प्राध्यापक शुभांगी देशमुख, प्राध्यापक स्वाती शेटे, प्राध्यापक संतोष शिंदे, प्राध्यापक अरुण देवरे यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं. परीक्षेला सामोरे जाण्याच्या आधी काय काय अभ्यास केला, कशी तयारी केली, शिक्षकांनी अभ्यास कसा करून घेतला यावेळी विद्यार्थ्यांनी आपल्या अभिनंदनपर मनोगतातून व्यक्त केलाय. यावेळी विद्यार्थी आणि पालकांनी स्मार्ट ऊर्जाच्या सर्व टीमचे आभार मानले. बारावीच्या उज्ज्वल यशानंतर इंजिनिअरिंग आणि मेडिकलसाठीच्या प्रवेश परीक्षा M H T C E T परीक्षेत ही विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केलं असल्याची माहिती प्राध्यापक संग्राम मालुंजकर यांनी दिली आहे. अकोले टाइम्ससाठी तेजस साबळे अकोले यांचा हा रिपोर्ट.
संतोष शांताराम माने, माझा व्यवसाय शेती. माझं शिक्षण दहावी.
तर यश हा मराठी तुळजाभवानी माध्यमिक विद्यालय तांबोळ या ठिकाणी पहिली ते दहावी शिक्षण घेतलेलं मराठी मीडियमचा विद्यार्थी. अकरावीला गेला, फ्रेश ॲडमिशन टाकलं अकरावीला, तिथून बी बी ए सरांचा फोन आला, यश पहिल्या एक ते पाचमध्ये चालू शकतो पण त्यांना अभ्यास करायला पाहिजे. यशला सांगितलं, भाऊ तू घरी कवडीचं काम नको करू, भरपूर शेती व्यवसाय माझा, त्याच्यामुळं मला घरी यशला काम भरपूर, पण मी डायरेक्ट वजा काम केलं. यशला फुल टाईम दिला, पर त्याला काय लागेल ते आम्ही देत होतो घरात, बाहेर तर देत होतो पण घरात सुद्धा देत होतो, काय लागेल ते देत होतो, पण क कामच करू नको. यशचा साधारणतः पंधरा ते सतरा तास अभ्यास होत होता, पंधरा ते सतरा तास. यश घरून डबा आणत नसायचा, इथं चहा पिऊन टाइमपास करून अभ्यास करीत होता.
मला मला त्यांचा फोन असायचा, सर तो डबा खात नाही, हा अख्खा दिवस हे करायचा.
एक ते दीड चपाती व दिवसभर दिवस काढलेला. तर कॉलेजवरून बी बी ए सरांचा फोन आल्याच्या नंतर तो म्हण पहिल्या एक ते पाचमध्ये येऊ शकतो पण त्याला काम नाही पाहिजे. तर त्यावेळेस पहिले एक ते पाचमध्ये सामायला आला, बोर्डाला अकरावीला दुसरा आला आणि नंतर या सरांचं सगळं मार्गदर्शन भेटलं. आणि त्यानंतर जेई फास्ट सुटला, शहाऐंशी टक्के त्याला जेईला पडले, सगळं व्यवस्थितरित्या त्यानं पार पाडले. आणि आता पण एम एस सी I टीला चांगले मार्क, मनाजोगे, माझ्या मनाजोगे मार्क पडले. तर सर्व सर्व शिक्षकांचे आभारी आभारी मी.
तर यांनी जे मागच्या वर्षापासून जे क्लास सुरू केले, तर आमच्या माझी जी मुलगी आहे सिद्धीने, हिचा दहावीला निकाल लागला आणि तिच्याबरोबर ज्या सगळे मुलं होते, मार्क भरपूर असल्यामुळे सगळ्यांना वाटायचं आणि परिस्थिती पण असल्यामुळे सगळ्यांना वाटायचं की मुलीला बाहेर टाकावं. पण मीच स्वतः शहरात शिकलेलं असल्यामुळं मला एक माहीत होतं, कुठेही गेलं पण जेव्हा तुम्ही स्वतः अभ्यास करशाल तेव्हाच यशस्वी व्हाल. तुम्ही फार कोट्टा जा, कुठं जा, तर स्वतः जेव्हा अभ्यास करशाल तेव्हाच यशस्वी व्हाल, हे मला माहीत होतं. म्हणून मी तिला सांगितलं आपल्याला कुठंच जायचं नाही, आपल्याला अकोल्यातच राहायचं. तर आ-, हिचे क्लाससुद्धा चालू झालेले नव्हते, मी इथं ऑनलाईन बोलवलं होतं. पण जेव्हा मला समजलं का ऑनलाईन म्हणजे इथं क्लासेस सुरू होतात, पुण्याचे सर मालुंजकर सर, आपले सुशील सर यांनी नवीनच क्लास सुरू केले होते. मी ते बाहेरचे असल्यामुळं आणि ते इथले, हे सर इथले असल्यामुळं तर मला विश्वास होता का हे करून घेतील. मी त्यांच्यावर पूर्ण विश्वास टाकला आणि जे ऑनलाईन क्लासेस घेतले ते रिटर्न पाठवून दिले. मला त्याच्यात तोटा झाला आणि यांच्यावर मी पूर्ण विश्वास टाकला आणि त्या विश्वासाला त्यांनी पण साथ दिली. मग त्याच्यात मालुंजकर असतील सर असतील, सुशील सर असतील, देशमुख सर असतील, आपले सागर सर, काळे सर, पावशे सर, अ, अजून मेंगळ सर, तर ह्या सर्वांनी तिच्या ती आणि कसं आहे, तिला जेव्हा अडचण येईल ती जेव्हा स्वतः तुम्ही जेव्हा स्वतःकडे करशाल आणि जेव्हा तुम्हाला प्रश्न पडेल हे का, आणि त्याचं उत्तर जेव्हा तुम्हाला मिळेल तेव्हाच तुमचं ते प्रत्येक प्रश्न काय होतं सॉल्व्ह होतो. हे मला माहीत होतं आणि मी तिला ते सांगितलेलं होतं. आणि आता तिला दहावीपर्यंत जी अडचण यायची ती मी सॉल्व करायचो, पण पुढचं शिक्षण माझं नसल्यामुळं तर ती तिच्या सरांकडूनच सॉल्व करून घेत होती आणि अशा रीतीने तिची वाटचाल एकदम यशस्वी पूर्ण झालेली. ठीक आहे, थोडे मार्क कमी पडले काय हरकत नाही, पण तिच्या कष्टाच्या याच्यानुसार चांगले मार्क पडलेले, काय हरकत नाही. तर ह्या सगळ्यांनी त्या तिला जे चांगले मार्क मिळवण्यासाठी जी मदत केली त्याच्याबद्दल मी स्मार्ट ऊर्जा अकॅडमीचे माझ्या वतीने त्यांचे खूप खूप आभार मानतो आणि तुम्हाला पुढच्या वर्षासाठी खूप खूप शुभेच्छा देतो.
प्राऊड फील करतो आम्ही त्याबद्दल. सरांनी भरपूर म मदत केली, सर्वांनी सहकार्य, मुलांनी स्वतःहून केला अभ्यास, शिक्षक त्यांच्या पद्धतीने द्यायचा प्रयत्न करतात, पण तुम्ही जेवढं कष्ट कराल त्याचं फळ नक्कीच तुम्हाला मिळेल. म्हणून तुम्ही कष्ट करण्याची गरज आहे, हे नेहमी लक्षात. त्यालाही तेच सांगत असते, तू जेवढं कष्ट करतील करशील पुढे तुझे दिवस चांगले जातील. तू आत्ता कष्ट नाही केले तर तुमचे दिवस काय ते येतील ते तुम्ही ठरवा. म्हणजे तुमचं भविष्य तुमच्या हातात आहे. ते शिक्षक लोक तुमच्या प त्या त्या पद्धतीने देण्याचा प्रयत्न करतात. म्हणून तुम्ही अभ्यास करा, जास्त कष्ट करा, तर तुम्ही त्यात सक्सेस व्हाल. धन्यवाद.
मला आज फार आनंद होतोय. कशाबद्दल? ठीक आहे, माझ्या मुलीने ninety one point sixty five percent percentile मिळालं, त्याच्याबद्दल तर आनंद आहे. पण सर खरंच तुमचं धन्यवाद, ती आज इतक्या इत इतकी पहिल्यांदा बोललेली आहे, मला फार आनंद झाला आहे त्या गोष्टीचा. बरं, एक असं सांगायचं तर मी, तिची मम्मी, तिचे पप्पा, आम्ही दोघंही सर्व्हिस करतो. सकाळी जे आम्ही बाहेर पडलं की संध्याकाळी सात वाजताच घरी येतो. जे काही तिचं आज यश आहे त्याचा सर्वात मोठा वाटा म्हणजे सरांचा आहे आणि तिची सेल्फ स्टडीजसुद्धा. तर सांगायचं इतकंच आहे, ती स्वतःला एव्हरेज स्टुडंट म्हणाली, पण तिला टेन्थला नाईंटी वन पर्सेंट होते. मग ती एव्हरेज आहे की काय त्याच्यावर एक मोठी चर्चा होऊ शकते. पण त्यानंतर खरोखर ती एव्हरेजच होत गेली. कोणत्याही परीक्षेमध्ये तिला कधीच चांगले मार्क्स मिळाले नाही आणि आम्हीही कधी एवढं लक्ष दिलं नाही, कारण का मला विश्वास होता की नाही ती करते आहे, कुठेतरी मागे पडते आहे ती, ठीक आहे, ती त्याच्यावर म्हणजे जास्त एफर्ट्स घेईल आणि ती पुढे जाईल. जेई मेन्सला सुद्धा कमी पडले, त्यानंतर नीटची होती तीही तिलाही कमीच पडले. थोडीशी नाराज होते मी मनातून, पण आता तिला कसं सांगायचं, कारण का तिच्या म्हणजे मी जितकी इमोशनल त्याच्यापेक्षा जास्त ती इमोशनल आहे आणि विनाकारण नको मनाला लावून घ्यायला, आम्ही दोघेही घरी नसतो, त्यामुळे मग मी तिला काहीच बोलले नाही. फक्त काल संध्याकाळी मग मी थोडी व्यक्त झाले की दीदी म्हणजे शेवटचं तुझं यश म्हणजे नाईंटी वन पर्सेंट त्यांचे, त्यानंतर तर आम्हाला कधीच आनंद नाही झाला. पण ती बोलली मम्मी थोडंसं थांब गं, आजचा रिझल्ट येऊ दे, मग काय तुला बोलायचं ते एकदम बोल. पण तिने मला बोलायची संधीच नाही दिली. मला खूप आनंद होतोय. Thank you sir, तुमचं फार मनापासून आभार मानते, थांबते, धन्यवाद.
प्रथमतः सर्वांना गुड आफ्टरनून. आता मला थोडं बोलायला जास्त लागतं बरं का.
हां, आणि हे का बोलणार आहे ते तितकंच महत्त्वाचं आहे, कारण मी एक टीचर आहे आणि टीचर बोलत असताना बऱ्याच गोष्टींचा थोडक्यात मागोवा घेतो आणि भविष्यात काय करायचं हे पण ठरवावं लागतं. आता ही एक काय स्टेज झालेली आहे. तर प्रथमतः मालुसकर सर आणि त्यांची जी टीम आहे त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. एवढं चांगलं यश सर्वांना मिळालेलं आहे आणि तुम्ही खूप चांगल्या प्रकारे यश मिळवण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत आणि तेही honest is the best policy या धोरणानुसार, त्याबद्दल सर्वांचं अभिनंदन. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, हा एक शैक्षणिक प्रवास असतो. प्रवासामध्ये चढउतार हा एक त्याचा पार्ट आहे आणि हे करत असताना आमचं टार्गेट फार महत्त्वाचं आहे. यावेळेला मी काय आता आम्ही इथे उभं आहोत, शिक्षक आहोत आणि नकळतपणे काय असतं मित्रांनो की आपल्याला शिक्षकांबद्दल आदर तर असतोच, पण भीती पण वाटत असते. पण हे मी एक मुद्दामून तुम्हाला उदाहरण देणार आहे. जेव्हा मी असाच आपला वर एफ वायच्या वर्गामध्ये बसलो होतो त्यावेळेला आम्हाला इंग्रजी विषय शिकवायला प्राध्यापक उत्तम गणपत भगत नावाचे प्राध्यापक होते राहुरी कॉलेजचे, आणि वर्गामध्ये आले. हे का मी मुद्दामून सांगतोय सर, कारण या शैक्षणिक व्यवस्थेमध्ये शिक्षकाची भूमिका महत्त्वाची आहे, विद्यार्थ्यांची भूमिका महत्त्वाची आहे, पालकांची भूमिका महत्त्वाची आहे आणि समाजाची भूमिका देखील तितकीच महत्त्वाची आहे. कारण यश आलं तर कौतुक करणारे फार कमी भेटतात, पण अपयश आलं ना स्वतः पेळे वाटून लोकांना सांगणारी मंडळी समाजात जास्त आहे आणि म्हणून आमच्या समाजातील लोक काही बाबतीमध्ये वीक होत चाललेले आहेत. हे एक सायकोलॉजिकल टेन्शन असतं. मग आमचे सर वर्गात आले, इंग्रजी विषय आम्ही घेतलेला. एक शिक्षक अगोदरच्या दिवशी काय म्हणाला, ज्याला धड दोन वाक्य इंग्रजी बोलता येत नाही तो इंग्रजी विषय घेतोय, कारण इंग्रजी विषय घेणं म्हणजे फॅशनच झालेली आहे. कारण त्याचा मराठीचा होता बिचारा, त्याचं प्रेम मराठीवर जास्त होतं. पण मित्रांनो, मराठीवर तितकंच प्रेम करा, तितकंच इंग्रजीवर करा, तितकंच कोणत्या विषयावर करा. All subjects are equal. आणि जेव्हा आमच्या नजरेमध्ये इक्वॅलिटीची भावना असते तेव्हा आम्ही कुणाला कमी लेखत नाही, कुणाला मोठाही म्हणत नाही. आणि लक्षात ठेवायचं आहे, प्रतिज्ञा नेहमी लक्षात ठेवायची असते, भारत माझा जे देश सारे भारतीय माझे बांधव, या भावनेतून जर आपण वागलात ते अनेक प्रश्न सहजासहजी मिटून जात असतात. एक आपुलकीची भावना निर्माण होत असते. कारण मित्रांनो, आनंद व्यक्त करायलाही माणसंच लागतात आणि दुःख व्यक्त करायलाही माणसंच लागतात. सरांनी शाबासकीची तुम्हाला लगेच थाप दिली, आनंद वाटला, टीका केली तर नकळतपणे वाईट वाटतं ना. आणि मला एक गुण आता मी सांगणार बरंच थोडंसं बोलतोय, कारण बरेच जण आले, त्यांनी मनमोकळेपणाने बोलायला सुरुवात केली आणि सगळ्यांनीच बहुतेकांनी सांगितलं की मला अपेक्षेपेक्षा जास्त मार्क्स मिळालेले आहेत. मित्रांनो, हे तितकंच महत्त्वाचं आहे. जर एखादी गोष्ट मी कमी केली, मला कमी आली आणि ती ओपन माइंडेडली सांगणं हा मनाचा मोठेपणा असतो. मित्रांनो, यश पचवायला तितकंच महत्त्वाचं असतं, पण अपयश पचवायला देखील ताकद असावी लागते. आणि म्हणून उद्या तुम्हाला चांगले मार्क्स मिळणार आहेत, कारण हा प्रवास पुढे पुढे चाललेला आहे.
आणि याच्यामध्ये तुम्हाला हे सगळ्या गोष्टी कराव्या लागणार आहे. मग आमच्या सरांनी काय सांगितले, मला का सांगायचं आवर्जून, आयुष्यामध्ये काही आदर्श निर्माण होत असतात, आदर्श निर्माण झालेले फॉलो करायचे असतात आणि स्वतःपासून देखील ते निर्माण करायचे असतात. त्यातील तो एक पाठ आहे. ज्यावेळेला आम्हाला ते सर शिकवायला आले, आल्यानंतर म्हटले मित्रांनो खाली बसा, बंधू भगिनींनो, तुम्ही माझे बंधू भगिनी आहात, मी तुम्हाला या ठिकाणी येणार आहे, विषय शिकवणार आहे, मोठा भाऊ म्हणून मी विषय शिकवणार आहे, पण या ठिकाणी तुम्ही बसलेले आहात, मी आज या ठिकाणी आहे कारण कालपर्यंत मी देखील तुमच्या जागीच बसलेलो होतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट, माझं वय वीस दहा वर्षे तुमच्यापेक्षा जास्त आहे. मग दहा वर्षे वय म्हणजे मी तुमच्या अगोदर दहा वर्षे हे जग सोडून जाणार आहे. इक्वल झाले का नाही? दुसरी महत्त्वाची गोष्ट, मी आज क्वालिफाईड आहे तुमच्यापेक्षा का? कारण तुम्ही वयाने लहान आहात, आत्ताच तुमची एंट्री आहे, पण पाच वर्षानंतर तुम्ही माझे इतकेच क्वालिफिकेशन मिळवलेले विद्यार्थी असणार आहेत. आणि मग एक लक्षात ठेवा, तुम्ही माझ्यापेक्षा फार मोठे होणार आहात. त्यावेळेला मात्र मला जर काही काम असेल, तुम्ही अधिकारी असाल, कुठे जर ऑफिसमध्ये असाल, कोणत्या पदावर असाल, तर त्यावेळेला मला तुमची परमिशन घेऊन आतमध्ये यावं लागेल आणि अशा वेळेला मला तुम्हाला आवाजावं घालून बोलावं लागेल. त्यामुळे मी मित्रांनो तुम्हाला अरेकारे कधीच बोलणार नाही. आजपासूनच मी तुम्हाला आवाजावं घालणार आहे, कारण तुम्ही माझ्या वयाचे जरी नसले तरी उंचीने माझ्यासारखे आहात, तुम्ही बॉडीने माझ्यासारखे आहात, क्वालिफिकेशन आज ना उद्या मिळणार आहे. आणि मित्रांनो, ही आपुलकीची भावना असते ना, ही माणसं जोडणारी असते. तर मित्रांनो, मी पण शिक्षक आहे, सिनियरला लेक्चरर आहे. मी वर्गामध्ये गेल्यानंतर कोणत्याही विद्यार्थ्याला आजपर्यंत अरेकारे बोललेलो नाही. एखाद्या वेळेस जर बोललो तर समजायचं सर जास्त चिडलेले आहेत, कारण दहा वेळेला सांगितलं तरी तो तेच करतो आहे. हां, हे चुकीचं आहे. पण मित्रांनो, एकमेकाचा आदर ठेवून बोलणं, एकमेकाचं कौतुक करणं, अहंकार, तिरस्कार, मत्सर, हेवेदावे सोडून द्या आणि एक चांगल्या मनाने आपण शिक्षण घेत असतो. कारण शिक्षणाचा मूळ हेतू असा आहे की तो एक चांगला माणूस घडणं हा महत्त्वाचा हेतू आहे. कारण मी पाहिलेला आहे की शिकलेले भरपूर मंडळी आहेत, खूप चांगले मार्क्स मिळवलेले आहेत, कमी मार्क्स मिळवले असतात, सगळे असतात. पण मित्रांनो, लक्षात ठेवायचं आहे की आपण ज्यावेळेला पुढे चालणार आहात, तुम्हाला शिक्षण घेत असताना चांगली पदं मिळणार आहेत, चांगले तुम्हाला पॅकेज मिळणार आहे. पण दुसरी बाजू तितकीच महत्त्वाची आहे, व्यक्तिमत्व विकास हा तितकाच महत्त्वाचा आहे. कारण ज्या व्यक्तीचं बौद्धिक विकास झालेला असतो, व्यक्तिमत्व विकास हा सारख्याच गतीने चाललेला असतो, तो व्यक्ती आयुष्यामध्ये यशस्वी चांगल्या पद्धतीने होत असतो आणि त्याला समाजामध्ये चांगला मान सन्मान मिळत असतो. कारण कोणतीही पार्ट आपला कमी होता कामा नये. मॅनर्स, एटिकेट, एथिक्स, आणि असं म्हटलं जातं, to remain alone is better than to remain in bad company. मित्रांनो, लक्षात ठेवायचे दोन तीन गोष्टी मी जाता जाता सांगणार आहे. कारण आता तुम्ही उद्या मुंबईला जाणार आहात, पुण्याला जाणार आहात, नाशिकला जाणार आहात, माझी मुलगी असेल, सगळे आपण एकच आहोत.
कुठे कोण जाणार आहे माहीत नाही, बरोबर आहे की नाही? तिथलचं वातावरण कसं असणार हे माहीत नसतं. कारण चांगले मित्र हे निर्माण करायचे असतात, त्यासाठी आम्ही चांगले मित्र व्हायचं असतं. आणि लक्षात ठेवायचं आहे, जेव्हा आपण कंपनी निवडत असतो त्यावेळेला ती कंपनी कशी आहे, त्याची उद्दिष्टे काय आहेत, त्याची ध्येयधोरणं काय आहेत, त्याचे मॉरल व्हॅल्यूज काय आहेत, त्याचं पर्सनॅलिटी कशा प्रकारची आहेत आणि एकंदरीत एकमेकाशी राहण्याची त्याचं व्यक्तिमत्व कसं आहे याचं तरी कॅल्क्युलेशन करायचं आहे. आणि ज्यावेळेला मी तुमच्याकडून अपेक्षा करतो ना का तुम्ही चांगलं व्हावं, मालूम सगळे मॉरल व्हॅल्यूज पाळावे, चांगलं व्हावं, तर अभ्यास करावा, कष्ट करावं, ही चांगली गोष्ट आहे. पण मी काय करतो हे देखील पाहणं गरजेचं असतं. आणि म्हणून मित्रांनो, जीवनरूपी एक गाडी असते, व्यक्तिमत्व विकास, बौद्धिक विकास चांगला करून घ्यायचा आहे, चांगले मित्र आपल्या भविष्यामध्ये करायचे आहेत, चांगल्या पद्धतीने अभ्यास करायचा आहे. आता ही एक पार्ट तुमचा झालेला आहे, परंतु शिक्षण ही एक कंटिन्युअस प्रोसिजर असते, अभ्यास कंटिन्युअस करायचाच असतो आणि म्हणून या सगळ्या गोष्टी करताना पुढे जायचं आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे उद्या मला चांगलं यश मिळणार आहे, त्यासाठी जरूर प्रयत्न करा. ए बी सी असे आपले दोन तीन पर्याय खुले ठेवायचे. इथं जर कमी पडलं तर आणखी कमी झालं तर काय करता येईल. त्यामुळे आपला आत्मविश्वास टिकून राहतो आणि परीक्षेला जाताना मला सगळंच येतं आहे असं गृहीत धरून धरून जायला काय हरकत नाही. कारण जेव्हा एखादा निगेटिव्ह सेन्स होतो, मला जमेल काय, मला असं होईल काय, मला तसं होईल का, कारण तुम्ही आम्ही नेहमी त्याच्यातून गेलो, मीही गेलो होतो त्याच्यातूनच, कारण माझी लाईट गेली होती, मला अर्धा तास काही समजेना, पेपर घ्यायला लिहायला गेलो होतो. कारण कसं मनुष्य काय विचार करतो, खूप अभ्यास करायचा. एका भगिनीने सांगितलं की थोडा रेस्ट घेत जायचं आहे. काही पालकांना सहज वाटून जातो, आमची मुलं आता काय पाहतात, मोबाईल्स पाहतात. अरे दादा, मोबाईल्स पाहता फक्त मर्यादा एवढीच पाळायची काय, अर्धा एक तास पाळा, चांगल्या गोष्टी पहा, चांगली गाणी ऐका, मन चांगलं निवांत करा आणि पुन्हा एकदा सुरुवात करा. कारण पुढं जाताना आपल्याला कुठेतरी थांबावं पण लागतं आहे. लगेच आमची मुलंच वाया जातील. मित्रांनो, आमची पिढी कधीच वाया जाणार नाही, तशी नाही आहे ती. हा प्रचार प्रसार केला जातो की आमची मुलं फार अशी आहेत आणि मोबाईल्स पाहतात असं, तसं काही नाही. पहा, चार दोन ज्या गोष्टी अनावश्यक आहेत त्या पाहायच्या नसतात. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, सगळेच काही त्याच्यामध्ये नाहीत, अपवादात्मक गोष्टी आहेत, पण माझा पूर्ण विश्वास आहे की आमचे सगळे बांधव खूप चांगले आहेत, फक्त त्यांना एक चांगल्या मार्गदर्शनाची गरज असते. सरांनी खूप चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे, पुन्हा पुन्हा केलेलं आहे. आणि ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या जरूर घ्या आणि एकमेकाच्या कंपनीमध्ये राहून एकमेकाला चांगला सपोर्ट करायचा. एखाद्याला अभ्यास मार्क्स कमी पडताना त्या एखादा टॉपिक मला समजला, तुम्हाला समजला तर मित्राला सांगायचा, मैत्रिणीला सांगायचा आणि असं एक सांघिक वातावरण निर्माण केलं ते हे चांगलं मिळतं आहे. आणि त्याचं उत्कृष्ट उदाहरण म्हणजे ही ऊर्जा अकॅडमी आहे. तर सर, तुम्ही लावलेलं झाड हे हे चिक्कू आंब्याचं आहे, ते काय पपईचं झाड नाही, त्याच्यामुळे त्याला फळं फुलं चांगलीच येणार आहेत आणि बी पॉझिटिव्ह, भविष्यात तुम्हाला खूप चांगलं यश येणार आहे. आणि एक चांगला मोठा उपक्रम तुम्ही सुरू केला आणि अकोला चांगला न्याय मिळाला आहे आणि यामुळे भविष्यात सगळ्यांच्या वतीने खूप काही चांगलं होईल आणि एक चांगला अकोल अकोलेकर म्हणून तुम्ही आम्ही निश्चित चांगलं यश मिळवून चांगलं नाव मिळवायला काही कमी पडणार नाहीत. त्यामुळे पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्या शुभेच्छा देतो. वेळेअभावी मी थांबतोय, कारण मला बोलायला थोडं जास्त लागतं, पण एक फ्रँकली बोललो. आणि आमच्या दीदीने खूप खूप चांगला अभ्यास केला. चार पाच सात तास रात्री बारा बारा एक एक दोन दोन वाजेपर्यंत तिने अभ्यास केला. ती म्हणायची, पप्पा हा विषय थोडा असा आहे तसा आहे, पण सरासरी असा आहे. मी म्हटलं सरासरी आहे तसंच चालू द्या, जेवढं होईल तेवढंच करा, जेवढं पेलवल तेवढं करा. हा, कारण अपेक्षा असणं इतकं म्हणतो बरोबर आहे. ते म्हणतात lowest aim is a crime, कारण ध्येय कमी प्रतीचं असणं गुन्हा समजला जातो. ध्येय उच्च जरूर असू द्या, पण वेळ आली तर तडजोड करून पुढे जाण्याची जरूर काय ठेवायची आहे, तयारी ठेवायची आहे. म्हणजे अपयश येत नाही, सगळ्याच गोष्टी पैशावर मोजल्या जात नाही, कारण माणसाकडं माणूस पण किती आहे त्याच्यावर त्याचं भविष्य उज्ज्वल असतं. तर मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना शुभेच्छा देतो आणि तुम्ही एवढे वेळ मला ऐकून घेतलं त्याबद्दल धन्यवाद देतो. धन्यवाद.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, अकोले, तालुका अकोले. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, अकोले. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एक्कावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.